नमस्कार सर्वांना. नेहमीच मी सांगत असतो की आपली जी बौद्धिक अक्षम म्हणजेच सर्वसामान्यपणे जो मतिमंद शब्द वापरला जातो, तर मतिमंद दिव्यांग मुलांची संस्था, जिथे आपण नंदनवन प्रकल्पाअंतर्गत आपल्या या बौद्धिक अक्षम मुलांचा सांभाळ करत असतो. या संस्थेचं जे सगळं काम आहे हे समाजातल्या अनेक दातृत्ववान दात्यांच्याच सहकार्यावर सुरू आहे. मला आज सांगताना आनंद वाटतो की आज शनिवार दिनांक 13 सप्टेंबर 2025, आज इथे आपल्या नंदनवनामध्ये आपला जो स्पेशल 40चा जो माझा ग्रुप आहे, त्या ग्रुपचे माझे आदरणीय मित्र मनोज भाऊ देशमुख, प्रशांतदादा खामकर आणि नारायणदादा काजळे हे इथे उपस्थित राहिले. त्याचसोबत म्हणजे तुम्ही पाहताय की आपल्या संस्थेचे शुभचिंतक, हितचिंतक, नवे नवे आपल्या या दिव्यांग बांधवांचे लाडके महाराज म्हणजेच हबप विशाल महाराज फलके हे देखील इथे उपस्थित राहिले.
पाषाणाचे दगड होती दगडात निघते पाणी, या महाराष्ट्राच्या मायभूमी रत्नांच्या खाणी, राजांचे राजे, शूरांचे शूरवीरांचे वीर, क्षत्रिय कुलवंतस राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र पदस्पर्शाने फलित झालेल्या पवित्र अशा येणेरे या ठिकाणी आज आपल्या नंदनवन या सुंदरशा दिव्यांग संस्थेत आपण एक छोटासा सुंदरसा पाहुण्यांचा आदर सत्कार केला आणि या ठिकाणी अतिथी देवो भव या दृष्टिकोनातून आपल्याकडे काही अतिथी मंडळी मुंबई आणि पुणे या ठिकाणाहून आलेली आहे. म्हटलं जातं की देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेता घेता देणाऱ्याचे हातही घ्यावे. या उक्तीप्रमाणे देण्याची दातृत्व असणारी दानाची अवस्था ज्यांच्याकडे आहे अशी मंडळी या ठिकाणी येतात आणि या सुंदरशा या मतिमंद किंवा दिव्यांग विद्यार्थ्यांना आपल्याकडून जी मदत होईल ते करण्याचा प्रयत्न करतात आणि तिथेच ईश्वर शोधतात. म्हणून तर म्हणतात ना, कुठे शोधिशी रामेश्वरी आणि कुठे शोधिशी काशी, हृदयातला भगवंत राहिला हृदयात उपासी. हृदयातला भगवंत हा या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज आदरणीय प्रशांतजी खामकर, त्याचबरोबर मनोजजी देशमुख, नारायणजी कातळे हे सर्व मंडळी, काजळे, नारायणजी काजळे हे सर्व मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिली आणि यांनी या विद्यार्थ्यांची भेट घेतली. त्याचबरोबर या ठिकाणची परिस्थिती काय आहे ती पाहिली. पाहिल्यानंतर त्यांचं मनही भरून आलं, या संस्थेचं कौतुकही केलं. आणि खरं वास्तविक पाहता जे ही संस्था चालवतात असे विकासजी घुगरे साहेब यांच्या कष्टाचं आणि कर्तृत्वाचंही त्यांच्या मनातून निश्चितरित्या कौतुक झालेलं आहे. आणि या संस्थेला मदत म्हणून या ठिकाणी काही किराणा माल आपल्यासमोर आहे, विद्यार्थ्यांसाठी आणलेला आहे. मनापासून मी संस्थेच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय विकासजी घुगरे साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक या सर्व पाहुणे मंडळींचं स्वागतही करतो आणि धन्यवाद देतो. रामकृष्ण.
तर समाजातले असे अनेक दाते आपल्याला नेहमीच मदत करतात, म्हणून हा जगन्नाथाचा रथ आजपर्यंत आपण त्याचा प्रवास सुरूच आहे. चला तर मित्र हो, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा
मोरया.